एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून चाल प्रलंबित प्रश्न मार्गी लागावा याकरिता वसंतराव कृषी विद्यापीठ येथील कर्मचारी नागोराव पांचाळ यांनी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलंय. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ येथील कर्मचारी नागोराव पांचाळ यांनी त्यांच्यासह इतरही कर्मचारी यांना कुटुंब वेतन, निवृत्ती वेतन देण्यात यावं अशी मागणी केली आहे. तसेच याकरिता शासन स्तरावर हालचाली सुरू असल्याचं अनेकदा सांगण्यात येत आहे, पण वर्षानुवर्ष यावर कोणतंही ठोस काम होताना दिसत नाहीये. हा या कर्मचाऱ्यांवर मोठा अन्याय आहे. त्यामुळे शासन दरबारी सातत्यानं पाठपुरावा करूनही न्याय मिळत नाहीये. या कारणास्तव पांचाळ यांनी हे लाक्षणिक उपोषण केलं. लवकरात लवकर निर्णय घ्या, अन्यथा आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा त्यांनी यावेळी दिला.
कृषी विद्यापीठामध्ये आहेत का?
कृषी विद्यापीठामध्ये एक एक चौऱ्याण्णवपासून सेवा गृहीत धरण्यात यावी, मागची सेवा.
काय काय मागणी आहे तुमची? बरं बरं का कारण काय गृहीत का धरण्यात आली नाही? काय कारण सांगण्यात आले तुम्हाला?
अं, सेवा धरा ते चालू आहे मग शासनाकडे कारवाई.
अच्छा, मग आ- अद्याप तुम्हाला काही निर्णय दिला नाही का त्यांचा?
शासन स्तरावर दिला नाही, निर्णयाची परत दिली नाही शासनानं.
काही लेखी दिलं नाही का? अच्छा, अ, क- क- किती वर्ष झालं सेवेला तुम्हाला अ, विद्यापीठामध्ये?
हं. तीस पस्तीस वर्ष झाले,
तीस. सेवानिवृत्ती कधी आता?
आता एक वर्ष राहिली.
एक वर्ष. मग तत्पूर्वी तुमचं ते सगळं व्हावं अशी तुमची इच्छा आहे.
हो हो, असं इच्छा आहे.
बरं, आणि जर तुमच्या अ, मागणी पूर्ण नाही झाली तर आपण काय करणार यापुढे?
उपोषण पूर्ण करणार, आत्म
सातत्य. मग यासंबंधी जिल्हाधिकाऱ्यांशी बोललात का आपण निवेदन दिल्यावर यासंबंधी?
निवेदन दिलं, बोलणी झाली नाही अजून.
अजून बोलणे झाले नाही. कधी
जिल्हा प्रशासनानं दखल घेतली नाही का?
अजून आजच म्हणजे का सोळा तारखेपासून बसलात वाटतं तुम्ही?
नाही ना अजून. नाही नाही, आजच
आज.
आज आजपासून.
लाक्षणिक उपोषण.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.